कलर पिंक वाला, पण पिंक नाही, चेरी टाईप कलर आहे. चेंज झाला कलर. बघू शकता आमचा बॉक्सर आणि तिकडे त्याची. सोडू का? बोलशील ना? नुसता मान नको हलवू.
सांगेन ना मग.
हा मग आज कुठला पेपर आहे?
मराठी.
परीक्षा कधी संपल?
25.
शीट यार, गेला सगळा गेला तुझा.
नाना ही म्हणते.
नाणीने केला पचका पाच का सहाच papdya काढल्यात, म्हणजे ऑलरेडी papdya काढलेल्या आहेत. मी उशीर झाला मला, पण ज्या papdya काढल्या त्यातल्या 2-3 तुटल्या, त्या मला वाटल्या नानी पण papdya काढतात म्हणून. इथं मस्त नाव घेतलंय काढायला, मानसी संदेश. डेंजर सीन हा आता. बोल बोल पोएम बोल, लवकर लवकर पोएम बोल, नंतर गुदी गुदी करीन. लाव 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 लाव. तो पडला पडला पडला. हे इकडे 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 टिक्की. आता ही मी नेल, मना मना पाहिजे दिबी ना. आता ही मला पाहिजे. हॅलो गाईज, anil salvi YouTube channel तुमचं मनापासून स्वागत आहे. आता शिर्डीवरून येऊन मस्त 2 दिवस झाले काय ब्लॉग न बनवला. आज ब्लॉग चालू केला मस्तपैकी. आणि आज आहे मंथनच्या मामाचा साखरपुडा. तर मंथनला काही जाता येणार नाही कारण परीक्षा चालू झाली आजच. सुहानी वगैरे सर्वांचे झाले. आणि आता मी कुठं चाललो आहे माहिती आहे का तुम्हाला? सांगतो कुठं झाले. होऊ शकता आज आहे याच्या मामाचा साखरपुडा आणि मग आज पेपर पण आहे, तर मामाच्या साखरपुड्याला जाता येणार नाही याला. तर काय बोलशील मंथन आज?
काहीच नाही बोल.
काहीच नाही होणार. शिट, मामाचा साखरपुडा आणि तू ना मामाचा भांजा नाही तर फायदा काय मग साखरपुड्याला? हा मंथन,
काय फायदा मग?
सीट मामाला सांगायचं नाही का माझ्या परीक्षेच्या दिवशी काला ठेवला साखरपुडा, संडेला ठेवायचा होता.
संडेला ठेवा होता मामा.
सांगायचं नाही मामाला?
सांगा, टाइम भेटेल तेव्हा ना.
कला फोन करून सांगता नाही तुला?
ला मग चार्जिंगला असं मोबाईलची चार्जिंग लगेच उतरते.
हा मग तो आजच मामाचं लगीन कधी ठरले सांगता नाही का तुला?
कधी?
हा
मम्मीने सांगितलं फोन करून सांग.
मम्मीला नको, तुम्ही सांगायला पाहिजे होता मामाला. आता मामाला सांग मी लग्नाला पण येणार ना. हा सांगशील ना? मला साखरपुड्याला ना बोलणार, मी लग्नाला पण येणार ना.
बोलशील ना? नुसता मान नको हलवू.
सांगेन ना मग.
हा मग आज कुठला पेपर आहे?
मराठी.
परीक्षा कधी संपल?
25.
शीट यार, गेला सगळा गेला तुझा.
नाना ही म्हणते सॉरी मध्ये
परीक्षेला चालले आणि मस्तपैकी आज साखरपुडा आहे मामाचा, सगळी वाट लावली ना.
जा.
परीक्षेने वाट लावली का मामाने साखरपुड्याने वाट लावली?
ओके, बाय बाय. परीक्षा.
साखरपुड्याने वाट लावली. पेपरमध्ये परीक्षा चालू असताना घेतलं ना मामाने साखरपुडा.
Bye bye. मामा मी पाहिलं.
बाय. मंथन जस्ट गेला आता शाळेमध्ये. आता चालू आहे, आता मानसीचं लग्न आहे आमच्या घराच्या जवळ, म्हणजे आमच्याच नानाच्या मुलीचा. तर तुम्हाला दाखवतो, मंडप तर वगैरे घालायला घेतलंय. आणि आज आहेत म्हणजे मुहूर्ताच्या papdya, म्हणजे नावा बियांचे जे papdya बनवतात ना, त्या papdya बनवणार आहेत ते तुम्हाला दाखवणार आहे. जास्त वेळ ना मला शूटला पण जायचं होतं संध्याकाळी, पण जमल तेवढा दाखवायचा प्रयत्न नक्की करीन. तर चला आता घरापर्यंत, म्हणजे समोरचं घर आमचं आहे आणि इकडंच लगेच नानाचं घर आहे. आणि हे बघा मस्त कपडे वगैरे बांधायला घेतील, ड्रॉपिंग मारायची आहे दोन कलरमध्ये. पायलच्या याला व्हाईट आणि ग्रीन होता, आता मानसीच्या याला व्हाईट आणि पिंक टाईप म्हणजे कलर आहे. दाखवेनच तुम्हाला, पहिला papdya दाखवतो तुम्हाला, पायल वगैरे आले बनवायला. तर चला कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आता भारी भारी ब्लॉग येतील लग्नाचं आणि कंटिन्यू ऑर्डर पण आहेत मला आणि ब्लॉग पण मस्त होणार आहेत. papdya वगैरे बनवायला घेतलेत मस्तपैकी, दाखवतो तुम्हाला. शुभम इकडे बसलेला आहे आणि माझा ब्लॉग बघतोय शिर्डीचा. तर बघा इथं मस्तपैकी पायल बसले, नावा करतोय पापड्यांवर, दाखवतो तुम्हाला. हे बघा मानसी आणि संदेश. आता संदेश नाव तिकडे येईल. एकच पापडीवर का दोन पापड्यांवर जमेल तसा. तर करतो तुम्हाला आता नानी दाखवतो, नानी पण papdya बनवत्या. तर चला चल किचनमध्ये, तिकडेच दाखवतो तुम्हाला. हेच नानीने केला पचका, पाच का सहाच papdya काढल्यात, म्हणजे ऑलरेडी papdya काढलेल्या आहेत. मी उशीर झाला मला, पण ज्या papdya काढल्या त्यातल्या 2-3 तुटल्या, त्या मला वाटलं नानी पण papdya काढताय का म्हणून. बघा इथं मस्त नाव घेतलंय काढायला, मानसी संदेश. <laughs> डेंजर सीन हा. आता बघू शकता फायनली दोन अशा बनवल्या, थोडी इकडे फाटले पण जाऊ दे काही हरकत ना, ते तलून व्यवस्थित आहे. इकडे मस्त असं स्वस्तिक काढले, मानसी संदेश, मानसी संदेश. बघू शकता आमचा बॉक्सर आणि तिकडे त्याची. <laughs> सोडू का? सोडू? हा लावायची शर्यत, कोण जिंकतं बघा. शर्यत लावायची, कोण जिंकतं बघा.
नवरी गेले मामाच्या घरी, म्हणजे मानसी मामाच्या घरी गेले. 2 दिवस वस्तीला राहायला शेवटचे. उद्या वगैरे काय दाखवेन तुम्हाला, दाखवायचं आहे तर. आणि घाम जाम येतं, ऊन पण तेवढाच कडक पडतं. आणि शुभम बघा काय करतो बॉक्सर सोबत, जिगरी यार आहे जो खायला देतो ना त्याला, म्हणून त्याच्याशी लाडाने प्रेमाने. आता मग कोणालाच उभा नाही करत. आणि आता पायल पण जाणार आहे मामाच्या घरी, म्हणजे साड्यांचा त्यांचा काही चालू आहे ते जाऊन दे. आता व्हिडिओ पण तुम्हाला बघायला भेटेल मस्त अशी. आणि पायलनीच काढले मस्त अशी नावं काढलेत, म्हणजे पापड्यांवर, मुहूर्ताच्या papdya वगैरे ते तुम्हाला दाखवीनच नंतर. म्हणजे या फक्त नावापुरती बनवलेल्या, दुसऱ्या ज्या बनवतील त्या तुम्हाला दिसतील त्या दिवसाला, पापड्यांच्या दिवसाला. कधी लग्न आहे ते पण तुम्हाला सांगेल येत्या 1-2 दिवसामध्ये. म्हणजे तयारी चालू झाली, 2च दिवस बाकी राहिले. शुभम भाई हसताय बहुत, ते खुश आहे, बहन का शादी आहे. आणि गरम जाम व्हायला लागला. अजूनही मंडपचं काम चालू आहे, 2 दिवस झाले कंटिन्यू काम चालू आहे. काल पूर्ण म्हणजे बांधून घेतलं, आज तरी पण बांबू बांधायचा एक्स्ट्रा सपोर्टसाठी. आणि कधीही पाऊस येतं. बॉक्सर
मावशीला खाजाले.
काहीच दिवस दुसरा मस्तपैकी चालू आहे आता बँकेमध्ये पासबुक एंट्री करायला. आणि तयारी तिकडे जोरात चालू आहे, बघू शकता मंडपाची. आता फक्त एकच दिवस राहिले. ज्या दिवशी हनुमान जन्मोत्सव ना त्या दिवशी papdya आहेत आपल्याकडे. तर बघूया, मंडप तर आज काय होणार नाही, उद्या ड्रॉपिंग करायची आहे त्याच्यामुळे दाखवेन तसं संध्याकाळपर्यंत. काल तेवढा काही ब्लॉग शूट करायला भेटला नाही. तर चला पहिले जाऊन येऊ, बँकेमधलं काम करतो आणि मग पुढे तुम्हाला काय काय होईल ते दाखवणारच आहे मी. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. हेच बँकेत जाऊन आलो, पण बँक काय खोलली नव्हती. बँकला टालो आता घालूनच गेटला. आता चाललोय मांडव बघायला पुन्हा एकदा. ओम वगैरे कोणतरी आलंय, गाडी तर आहे 30-31 नंबर. तर चला या बघू कसं का चाललंय तयारी. आता I think घेतलंय त्यांनी कपडा पूर्ण ड्रॉपिंग पण मारायला I think, असं मला वाटतं. तेव्हा काय माझा पाठ सोडणार नाही. जल्दी जल्दी करा काम, जल्दी जल्दी.
15 तारीख को करने का है ना कहीं तो भी।
15 तारीख को खत्म होने के बाद. हाँ मेहनत कर रहे हैं ना, मेहनत है.
15 तारीख को करेगा ना क्या?
ये किधर इधर लगाएगा सर्कल?
कितना मेहनत कर रहा है, मेरे को दिखाएगा तो थोड़ा फेमस हो जाएगा मैं भी।
चलो कलर पिंक वाला, पण पिंक ना आहे, चेरी टाईप कलर आहे. चेंज झाला कलर. फोटोमध्ये वेगळा दिसत होता, इथं वेगळा दिसतोय. चालू आहे ड्रॉपिंग मारायला आता. यो मा आता तुम्ही बघितलं असेल पायलच्या लग्नामध्ये सगळ्या खाली AC लावून बसले ना घरात. त्याचं रिझन असं आहे, बाहेर जाम गरम होतं, दुसरा काय ना. आणि ड्रॉपिंग मारायला चालूच आहे, बघू शकता.
काहीच पोचलो मस्त घरी. तर पहिले हे ठेवू आपण, काहीच काम नाही झालं. बघू आता उद्या ट्राय करू. आज का बँक बंद आहे काहीच रिझन काय माहीत ना. उद्या ट्राय करू पुन्हा एकदा, आता दाखवेनच तुम्हाला. It's finally संध्याकाळ झाले, 6 वाजले. मगासपासून मस्तपैकी ब्लॉगच एडिट करीत होतो, अपलोडसुद्धा झाला, सगळं काही झाले. उद्याला ब्लॉग तुम्हाला काही बघायला भेटणार नाही, कारण की आजचाच ब्लॉग होता ना, आजच अपलोड केला. तर बघू शकता मस्तपैकी ड्रॉपिंग मारून झालेली आहे एवढी. तर पूर्ण एंट्रन्स बनवला, अजूनही चालू आहे काम. आज पूर्ण फायनल करणार आहेत ड्रॉपिंगचा. त्याचा रिझन असा आहे की लायटिंग वगैरे फिटिंग करा, उद्याचा दिवसच राहिले फक्त. हे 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 इकडं बघ, इकडं
बघ. होय, व्हिडिओ करते तर बघ ना बघ.
तोंड बटन दे दे मला केली दे.
हा घातला डोला याने.
तर लडकी लडकी लडकी.
हा माझा डोला फोडला. हे ठेवायला सांग इशू, ठेवू नये जा. आमची खेळणी नेते लोक त्यांची घरात ठेव.
फायनली मस्तपैकी आम्ही मजा मस्त केली, थोडी हसू पण आला. आणि इकडे मला प्राची विचारते का शिर्डीला किती महिन्यामध्ये चालत गेलता? 8 दिवसामध्ये चालत जायचं, ते महिना विचारतं. तुमच्या मम्मीचा काय?
मम्मीचे फोटो काढ आमची मम्मी.
मम्मीचा फोटो काढू?
मम्मीची नाही.
मग कोणचा?
Happy birthday.
Happy birthday मम्मीचा? माझा बर्थडे होता ना? हा, कशी भारी दिसतो ना तू. बोल बोल पोएम बोल लवकर लवकर पोएम बोल, नंतर गुदी गुदी करीन. पोएम बोल. गुदी पोएम बोल लवकर, मोबाईल नको पकडू, पोएम बोल. बोल जॉनी जॉनी बोल लवकर, बोल लवकर. बन बन बन.
आला आला आला.
ही शेंडी बघ, शेंडी, ही शेंडी कापली. कापू ये कापू, कापू ये कापू, कापू का? मग आता आता पावडर वगैरे नाही करायची, आता जेवायचं ना. हा केसा बघ, केसा ही केसा जेल लावू, जेल याला जेल लावू. हा हा वाव, लय भारी आहे. वा एकदम चिकनी दिसतो तू. हा हिरो हिरो हिरोईन ना, हिरो हिरो. हा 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 बांध ती शेंडी बांध लवकर, चल शेंडी बांध लवकर. हा डोका आपटल माग. वा वा, आता रेकॉर्ड झाला. कशी दे लगे तुझे लाव तुझे.
मामाला पावडर लाव.
गोरी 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 हो तू, अजून अजून गोरी हो.
मामा काला आहे ना, पावडर लाव त्याला.
बघ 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 बघ, ही बघ पावडर कुठे गेली.
तुझे लाव, तुझे लाव, तोंडाला लाव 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 लाव, तुझे तोंडाला लाव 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 लाव. तो पडला पडला पडला. येडी येडी दीदी तू, येडी दीदी.
असं नको तोडू, असं नको काढू, असं नको
हा काय काय व्हिडिओ नको काढू,
असं.
असं नको करू. दे इथे, दे इथे दे.
थांब थांब, एक मिनिट.
थांब थांब कशाला, दे ना तू, दे लवकर दे.
अंडा दे.
ये
इथे बघ समोर.
ये दे ना, दे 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 दे.
धर. दे तुला जे तो आता नको नको जे, नको जे तुला,
नको दे. मी तुझे तुझे ना मी
नको जे तुला, जे नको जे नको घे, तुलाच घे, तुलाच घे.
आम्ही देते.
माझे लाव पावडर. ठेव आता, ते खोलू नको. बस बस, आता नाही टिकली लावायची, बस रात्र झाली. केस बांधते आता, चल बांधू मी ते. हा ठेव असं पॅक करून दे आता. ते डबा दे, डबा डबा दे. बघ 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 अंगाला पुसतो बघ कशी, लय हुशार रही बघ, हुशार हुशारी. हा पूस अंगाला.
नाही तुझे इथं
बस बस आता ठेवा डबा, ठेवा. ते बघ काढला परत डबा.
इथं यो तिकडं ठेवतो.
हा नाही नाही, तू तो पण ठेव, ठेव लवकर.
माझं उडू.
प्यार नको.
ए
राहू दे, रोखू नका त्यांना.
यो भूत दिसतं, भूत भूत यो भूत भूत. ओ भूत यो भूत भूत
ए ती भूत कशी करते इथं?
आजी
देसाचा भूत यो, देसाचा यो, देसाचा भूत बघ.
ए पप्पाला भूक कशी करते दाखव.
मग पावडर बघ कशी लावता. हा नाकाला लाव, नाकाला, नाक गोरावल तुझा.
बाई तुमच्या पप्पाला कशी करते आणि ऐकली का? हा ती बघ
बाबा भूत बघ.
बघ, कर कर कर.
पडशील पडशील, हलू हलू.
No, no.
Nose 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 nose.
तुझ्या बापाला करते भूक.
नको नको तू,
मला दे, मला मला दे.
तुला नाही देत मी. बघ बघ किती मस्ती करते तू.
ए प्यान नको मागू त्यांची मम्मी मार.
शी गंध केला.
मारी कुठे टिकी, मारी टिकी कुठं?
हा ती किती फेकली मी. बघ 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 बघ, हा आखी पॅन्ट मागव तू.
ए मम्मी मागी त्यांची.
आई मारील आई.
मम्मी पावडर.
ते दीदीला नेतो मी आता, माझ्या दीदीला नेऊ ना, माझ्या दीदीला घेऊन चाललो मी. ही बघ, ही बघ, ही घेऊन चाललो. नेऊ ना, तुझी नाही माझी, माझ्या दीदीला घेऊन चाललो. हे बघ, हे बघ, तोंड बघ किती किती नखरं करतो बघ.
जवाना बसताना
नको नको, चला मी चाललो दीदीला घेऊन. नको नको नको, माझ्या दीदीला नेतो मी. सोड सोड तू, सोड सोड. बघ बघ कशाला. हे इकडे इकडे ही टिक्की.
आधी वाले
आता ही मी नेल, म्हणा मला पाहिजे दीबी ना. आता ही मला पाहिजे, मला पाहिजे. सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल तू. बघ बघ, सॉरी बोल लवकर लवकर, सॉरी बोल. नाही सॉरी बोलत मी चाललो मग. हे बघ घरात चाललो मी. सॉरी बोलत नाही तू.
अलग अलग करतो.
सॉरी बोल मामाला, सॉरी बोल लवकर. बघ बघ किती लढतो बघ तशा लवकर.
ना दे ना दे पाचशे मामा तुला.
सॉरी बोल लवकर, सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल लवकर.
सॉरी बोल मामाला, सॉरी बोल. किती असते
बघ किती हट्टी, बघ हट्टी. आई तुटली, तुटली ती तुटली.
आत्मा का.
चला तर गाईज, मस्त निश्वरी सोबत थोडीशी मस्ती केली. आता उद्या जाणार आहे ती, उद्या भेटेल का ना मलाच ना माहिती, कारण मला काम आहे उद्या. मी काय बघू, तर सकाळी गेलो तर दाखवेन तुम्हाला. मंडप वगैरे सर्व रेडी काय झालेलं आहे मस्तपैकी. आता फक्त लायटिंग लावायची बाकी आहे. बघा तर पडदा सोडला वाटतं मला तर वाटतं. गाईज मस्त जेवण करून झालेलं आहे आणि आता गॅलरीमध्ये चालतं, खाली नाही गेलो कारण की खाली लावला आहे गेट मम्मी. कार्तिक यायचं बाकी, चावी तर त्याच्यावर दिलेली आहे मस्तपैकी. आणि आता आज काय जास्त ब्लॉग शूट केला नाही, थोडासा फक्त निश्वरीसोबत मस्ती केली. मंडप एकदम ओके झाले, थोडाफार ते बँडच्या बाजूच्या बाकी आहे, जिथे बँडचा मी सेट लावणार आहोत तिथं इथून दिसत असेल तुम्हाला ते बघा व्हाईट आणि बघू. चला उद्या. आजचा जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.